श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये हरतालिका तृतीयेचे विशेष खास आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया हे व्रत पाळलं जातं. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान देवादिदेव महादेव आणि माता पार्वतीची मूर्ती तयार करतात आणि त्यांची मनोभावे विधिवत पूजन करतात. त्याचप्रमाणे सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी प्रार्थना करत असतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. यावर्षी हा सण कधी साजरा केला जाईल, त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही आपल्याला घालायच्या नाही. कोणत्या रंगाची साडी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आवर्जून टाईप करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये साडी बांगड्या याला सौभाग्याचं लेणं मानलं जातं आणि महिला स्त्रिया प्रत्येक सणाच्या वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करत असतात. परंतु त्या परिधान करत असताना त्याचे रंग किंवा बांगड्याचे रंग हे खूप महत्त्वाचे आपल्या हिंदू धर्मामध्ये मानले जातात. त्याबद्दल बरोबर कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये. आपण हरतालिका त्या हरतालिकेच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं देखील पालन करायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण काय करतो तर आपण पूजा व्रत करतो, मनोभावे पूजा करतो, सेवा करतो, परंतु काहीतरी आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या कळत न कळतपणे आपल्याकडून घडून जात असतात. म्हणून आपल्याला त्या केलेल्या पूजेचं सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. यावर्षी हरतालिका तृतीया ही 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:36 सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्ट दुपारी 1:55 संपणार आहे. उदयतिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत करत असतात. हे व्रत पाळल्याशिवाय पाळल्याशिवाय ठेवले जाते. त्यामुळे हे व्रत खूप कठीण व्रत मानले जाते. हरतालिका हा जो शब्द आहे तर तो हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्याची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूसोबत करायचे होते, परंतु माता पार्वती ह्या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारायचे होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवांचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले. तिथे देवी माता पार्वतीने शिवलिंग बनवले आणि त्या शिवलिंगाला आपला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या व्रताला प्रसन्न होऊन देवाधिदेव महादेव यांनी माता पार्वतीला स्वतःची पत्नी म्हणून स्वीकारले. या व्रतामध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती सकाळी लवकर उठून गंगेच्या पाण्यामध्ये तुम्हाला स्नान केलं जातं. स्नान करायचं आहे, नसेल शक्य तर मग घरीच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान केले जातात. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी या दिवशी एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र अशा पद्धतीने आहे: उमा महेश्वर सायुज्य सिद्ध हे हरतालिका व्रत मह करीशे. या व्रताचा तुम्हाला जप करायचा आहे आणि घरातील जी आपण पूजा स्थापन करणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे. स्वच्छ केल्यानंतर चौकीवर लाल किंवा पिवळा कपडा तुम्हाला पसरवायचा आहे. सखीवर भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्तीचं चित्र स्थापित करायचं आहे. महिलांनी 16 शृंगार करून तयार व्हावं. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, चंदन, अक्षदा, फुले, सुपारी, पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करावं. यानंतर कलश स्थापित करावा आणि त्यावरती आंब्याची पानं लावावी, नारळ ठेवावा. शिव परिवाराला गंगाजलाने स्नान घालावं, धूप दीप लावून ओवाळून घ्यावं, आरती करावी, हरतालिका तृतीयेची कथा वाचावी, रात्री भजन कीर्तन करावे आणि जागरण करावं. दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू, हळदी कुंकू अर्पण करून उपवास सोडावा. अशा पद्धतीने हे हरतालिका व्रत जे आहे तर ते केलं जातं. या व्रतामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. हे व्रत खूप कठोरपणे पाळलं जातं. या व्रतामध्ये थोडी जरी आपल्याकडनं चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. कारण हरतालिका हे व्रत देवी माता पार्वतीने भगवान देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप कठोर अशी तपश्चर्येमध्ये तपश्चर्या केली होती. यामुळे या व्रतामध्ये चूक ही अजिबात चालत नाही. आता या दिवशी आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे बघा. त्याचबरोबर कोणत्या बांगड्या घालायच्या, कोणती साडी घालायची याविषयीची माहिती आता तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वात प्रथम या दिवशी काय करावं हे आपण बघूया. कारण हे व्रत विशेषतः स्त्रिया करतात, कुमारिका चांगला पती मिळावा यासाठी करतात, महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी महिलांनी निर्जला उपवास पाणीही न पिता शक्य असेल तर करावा. उपवासाच्या दिवशी काही खाऊ नये, पण तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जशी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता, काही अडचण नाही. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा देवाधिदेव महादेवांसोबत माता पार्वतीची पूजा एकत्र करावी. पूजा करताना 16 उपचारांनी पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून विविध प्रकारची पत्री फुले वाहून पूजा करावी. पूजेनंतर रात्री जागरण करावं. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची असते. पूजानंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासनीला खण नारळाने ओटी भरावी असं आपल्याकडे सांगितलं जातं. आता या व्रतामध्ये आपल्याला काय करायचं नाही ते बघा. आता चुकून या दुसऱ्या दिवशी उपवास सोडून काही खाऊ नये. म्हणजेच काय तर हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास सोडताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उपवासाच्या दिवशी काही खाल्ले नाही, त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी आता उपवास सोडताना काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. जसं की या दिवशी आपल्याला कांदा लसण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. उपवास सोडताना कांदा लसूण सेवन करू नये. मग आपण उपवास हा कशावरती सोडावा तर दही आणि भात खाऊन या दिवशी उपवास जो आहे तर तो सोडला जातो. व्रताच्या दिवशी वाद विवाद, कुणाशी भांडण टाळावं. त्याचबरोबर सकारात्मक विचार जे आहेत तर ते मनामध्ये ठेवावे आणि भावना ठेवाव्या. या व्रताबद्दल कोणतेही गैरसमज किंवा चुकीच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये. हरतालिका व्रताच्या दिवशी शक्यतो केस धुणं टाळावं. त्याचबरोबर मासिक पाळी दरम्यान हे व्रत कसे करावे तर महिलांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर मासिक धर्माचा तर तुम्हाला जे ते 4 दिवस असेल तर पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास करू शकता. पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा आणि उपवास दोन्हीही करू शकता, फक्त तुम्ही फ्रेश असायला हव्या. त्यानंतर या दिवशी घरामध्ये संपूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. या सर्व पद्धती आपल्याला पाळायच्या आहेत. काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी टाळायच्या आहेत. या गोष्टी जर आपण केल्या तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. यानंतर बघा की या दिवशी आपल्याला नेमक्या कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे, कोणत्या रंगाच्या घालायच्या नाही. सर्वात प्रथम बघा की कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या दिवशी आपल्याला घालायच्या आहेत. आता हरतालिकेच्या व्रतामध्ये साडीच्या रंगाला फार महत्त्व आहे, त्यामुळे महिला आपल्या आवडीने वाटेल त्या पद्धतीने साड्या या दिवशी परिधान करत असतात. काही स्त्रिया आपल्या राशीनुसार जो शुभ रंग आपल्याला आहे त्या रंगानुसार आपण साडी जी आहे तर ती परिधान करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग हे शुभ मानले जातात. त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी महिलांनी हरतालिकेच्या दिवशी हिरवा रंग नक्की परिधान करावा, कारण तो निसर्गाचा आणि समृद्धीकारक रंग जो आहे तर तो मानला जातो. त्यामुळे जर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घातली तर ते शुभतेचं एक प्रतीक मानलं जातं आणि याचे परिणाम आपल्याला शुभ असे मिळवण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा समोरचा जो रंग आहे तर तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाची साडी जी आहे तर ती सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. महिला आपल्या लग्नाच्या दिवशी सुद्धा बघा लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती घेत असतात आणि त्या रंगाचे जे ड्रेस किंवा साडी आहे तर ते परिधान लग्नाच्या दिवशी सुद्धा केले जातात, कारण ते एक सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी तुम्ही या दिवशी आवर्जून परिधान करायची आहे. यानंतरचा समोरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी, केशरी रंग. त्याचबरोबर जांभळ्या रंगाच्या या साड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही परिधान करू शकता. त्यामध्ये पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. हरतालिकेच्या दिवशी जे रंग आहेत तर ते शुभता आणि शुद्धतेचं प्रतीक मानले जातात. या रंगाच्या साड्या घातल्यामुळे आपल्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारित होत असते आणि आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते देखील आपल्याला प्राप्त होत असतं. आपण म्हणतो की रंगाने काय फरक पडतो, परंतु रंगामुळे सुद्धा आपल्या मनामध्ये जे विचार आहेत तर त्या विचारांवरती त्याचा परिणाम जो आहे तर तो होत असतो. त्यामुळे या रंगाच्या साड्या जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही परिधान करू शकता किंवा तुमच्या लग्नाची साडी सुद्धा तुम्ही या दिवशी जर परिधान केली तर अतिशय उत्तम. कारण बघा पहिलीच ज्यांची हरतालिका आहे, मी तर त्यांना म्हणेल की तुमच्या लग्नाची जी काही शालू असेल, घागरा असेल, साडी असेल तर ते तुम्ही नक्की या दिवशी परिधान करा आणि त्यानंतर हरतालिका मातेची पूजा करा. त्यानंतर पुढचं म्हणजे कोणत्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या आहेत. त्यामध्ये हिरव्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या या दोन रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही सोन्याच्या, चांदीच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या घालू शकतात, परंतु पितळेच्या बांगड्या ज्या असतात त्या चुकूनही या दिवशी आपल्याला आपल्या हातामध्ये घालू नका. त्याचबरोबर बांगड्या ह्या काचेच्याच असाव्या हातामध्ये, हे लक्षात ठेवा. सोन्याची, चांदीची बांगडी तुम्ही मध्ये घातल्या तरी चालेल, फक्त त्या हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या आपण घालणार आहोत तर त्या काचेच्याच घाला, मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही आपल्या हातामध्ये या दिवशी घालू नका. कारण मॅचिंगच्या जमान्यामध्ये आपण सगळं विसरत चाललेलो आहे का. आपल्या हिंदू धर्मामध्ये काचेच्या बांगड्यांना विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व देण्यात येतं. आपण लग्नामध्ये ज्यावेळी हिरवा चुडा हातामध्ये परिधान करत असतो तर तो काचेचाच असतो, हिरव्या रंगाचा. त्यामुळे शक्य झालं तर हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या आपल्याला आपल्या हातामध्ये या दिवशी घालायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे आता आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनही परिधान करायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा रंग तो म्हणजे काळ्या रंगाची साडी. आता बघा, आपल्याकडे बऱ्याचशा अशा साड्या असतात ना, तर त्या साड्यांना संपूर्ण संपूर्ण नसतात, पण मध्ये काहीतरी काळे छोटेसे डॉट असतात किंवा त्याचे काळे डाग असतात. अशा सुद्धा साड्या तुम्हाला या दिवशी शक्यतो करून वर्ज्य करायच्या आहे. अशा रंगाच्या किंवा मग काळे डॉट असलेले किंवा काळे कट असलेल्या अशा साड्यासुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या पूजेमध्ये परिधान करू नका. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो. त्यानंतर समोरचा रंग म्हणजे पांढरा रंग आणि निळा रंग, तर या दोन रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही घालू नका, तरच आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ जे आहे तर ते मिळेल. त्यानंतर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत, त्यामध्ये तुम्हाला ज्या पिवळ्या रंगाच्या असतात, निळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या अशा ज्या काही इतर रंगाच्या बांगड्या असतात तर त्या शक्यतो करून आपण काय करतो की साडीवरती मॅचिंग असणाऱ्या बांगड्या घालतो, परंतु शक्यतो करून सांगितल्या पद्धतीने रंगाच्या आणि ज्या इतर रंगाच्या बांगड्या आहेत तर त्या परिधान करू नका. तुम्हाला फक्त हिरवा रंग किंवा लाल रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्याच हातामध्ये घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हरतालिकेचं व्रत जे आहे, नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.